शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान. गळ्यामध्ये आहे रुद्राक्ष माळा, गळ्यामध्ये आहे रुद्राक्ष माळा, पायात नूपुर छान, पायात नूपुर छान छान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान. जटातून वाहते झुळझुळ गंगा, जटातून वाहते झुळझुळ गंगा, डोक्यावरी चांदोबा छान, डोक्यावरी चांदोबा छान छान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान. महादेवाच्या हातात त्रिशूळ डमरू, महादेवाच्या हातात त्रिशूळ डमरू, पायात खडाव छान, पायात खडाव छान छान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान. बेलपुष्पावरी शंकराची प्रीती, बेलपुष्पावरी शंकराची प्रीती, कपाळाला भस्म शोभे छान, कपाळाला भस्म शोभे छान छान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान. धन्यवाद.